Sunita Williams यांना स्पेस स्टेशनमध्ये अडकून सध्या 2 महिने झाले आहेत. त्यांची तब्येत देखील खराब होत आहे. परंतु nasa Sunita Williams यांना रेस्क्यू का नाही करू शकत? नासाने जो प्लान बनवला आहे त्यात त्यांना आणखी 6 महिने स्पेस स्टेशनमध्येच राहावे लागणार आहे. नासाकडून सुनीता विल्यम्सला पृथ्वीवर आणणे का शक्य होत नाहीये? पृथ्वीवर सुनीता विल्यम्स कधी येणार? 8 दिवसाचं हे मिशन 8 महिन्यावर कसं गेलं? जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नासाने सांगितले आहे की 2024मध्ये सुनीता विल्यम्स आणि Barry Wilmore यांना पृथ्वीवर आणणे शक्य नाही. त्यांना फेब्रुवारी 2025मध्ये आणण्यात येईल. आता हे 8 दिवसाचं मिशन 8 महिन्याचं झालं आहे. सुनीता विल्यम्स आणि Barry Wilmore हे 5 जूनला स्पेसमध्ये गेले होते. 14 जूनपर्यंत हे दोघेही पृथ्वीवर परतणार होते, परंतु spacecraftच्या थ्रस्टरमध्ये बिघाड झाला आणि हेलियम गॅस लीक होऊ लागला. त्यामुळे या दोघांना तेथे अडकून राहावे लागले. या दोघांना अडकून 2 महिने झाले आहेत. ज्या बोईंग स्टारलायनरने सुनीता विल्यम्स आणि Barry Wilmore हे स्पेस स्टेशनमध्ये गेले होते, आता त्या बोईंग स्टारलायनरने त्यांना परत येणे शक्य नाही. त्यामुळे आता एलॉन मस्कची कंपनी spacexच्या ड्रॅगन spacecraftमध्ये या दोघांना परत आणण्यात येणार आहे. बोईंग स्टारलायनरचे 5 थ्रस्टर हे बंद पडले आहे आणि 2 ठिकाणाहून हेलियम गॅस लीक होऊ लागला आहे आणि या क्राफ्टमध्ये 96 तासाचाच ऑक्सिजन राहिला आहे. त्यामुळे spacecraftने येणे धोक्याचे आहे. म्हणूनच नासाने हे मिशन लांबवले आहे आणि आता सुनीता विल्यम्स आणि Barry Wilmore यांना elonmusk यांच्या कंपनीचे spacecraft ड्रॅगन याची वाट पाहावी लागणार आहे. dragonspacecraft पोहोचल्यावर या दोघांना स्पेस स्टेशनमधून सोडवण्यात येणार आहे.